सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेब अमर राजूरकरजी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची शक्ती ही भक्कम झाली आहे ती वाढली आहे याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही आज आपण पाहतोय की देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी ज्या प्रकारे भारताला विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वाकडे नेण्याचं काम सुरू केलं आणि जो बदल जे परिवर्तन भारतामध्ये दिसायला लागलं त्यामुळे देशभरातल्या अनेक चांगल्या नेत्यांना आपण ही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करावं मोदीजींसारख्या एका मजबूत नेतृत्वासोबत काम करावं मोदीजींचा जो देशाला पुढे नेण्याचा हा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये आपणही वाटा उचलावा अशा प्रकारचा विचार अनेक नेत्यांमध्ये त्या ठिकाणी आला आणि त्यातलं एक प्रमुख नेतृत्व म्हणून माननीय अशोकराव चव्हाणांकडे आपण बघू शकतो अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये देशांत प्रवेश केला त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्य धारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही लालसा नाही आणि आम्हाला अतिशय आनंद आहे आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झाला आहे अमर राजुलकरजींचा प्रवेश झालाय पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल हा मला विश्वास आहे मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माननीय अशोकरावांना बोलण्याची विनंती करण्याच्या आधी समोरून इशारे येत आहेत की हिंदीत देखील बोला आणि अशोकरावचा प्रवेश हा राष्ट्रीय बातमी असल्यामुळे मी हिंदीत देखील बोलतो आज हम सभी के लिए बहुत हर्ष की बात है कि महाराष्ट्र के एक बडेही कद्दावर नेता जो कई बार महाराष्ट्र की विधानसभा में देश की लोकसभा में चुनकर आए अलग अलग विभागों के मंत्री के रूप में काम किया महाराष्ट्र में दो बार मुख्यमंत्री के रूप में काम किया ऐसे अशोक राव जी चौहान साहब इन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और अभी अभी हमारे प्रदेश अध्यक्ष बावन जी ने उनको पार्टी का प्राइमरी मेंबर उनको पार्टी की प्राइमरी मेंबरशिप देकर और उनका ससम्मान भारतीय जनता पार्टी में प्रवेश लिया है हमारे लिए बहुत हर्ष की बात है क्योंकि आज हम सभी लोग देखते हैं कि पूरे देश में मोदी जी ने जिस प्रकार का विकास का कार्य किया है और जिस प्रकार से भारत का चेहरा और चित्र बदला है इससे प्रभावित होकर कई पार्टियों के बड़े बड़े नेता जो है इनको भी ये लगता है कि देश की इस विकास की राह में हम भी मोदी जी के साथ अपना योगदान दें और इसी के चलते कई कद्दावर नेता भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं और महाराष्ट्र में हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है कि अशोक राव चौहान जी जैसे एक कद्दावर नेता ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और जब हमारी उनसे चर्चा हुई उस समय उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा कि मैं बड़े से बड़े पद पर रहा हूँ इसलिए मेरे लिए पद कोई मायने नहीं रखता मैं देश की मुख्य धारा में मोदी जी के साथ योगदान देना चाहता हूं और इसलिए भारतीय जनता पार्टी में मैं प्रवेश कर रहा हूं तो हम सभी की ओर से हम उनका स्वागत करते हैं उन्होंने कांग्रेस पार्टी का भी इस्तीफा दिया है और वे विधायक पद पर चुनकर आए थे उस पद का भी उन्होंने इस्तीफा दिया है और उसके बाद फॉर्मली भारतीय जनता पार्टी को उन्होंने ज्वाइन किया है आज उनके साथ पूर्व विधायक अमर राजुलकर जी ज्वाइन हुए हैं और भविष्य में बहुत बड़े पैमाने पर उनके साथ लेने वाले उनके प्रभाव से राजनीति करने वाले ऐसे कई कद्दावर नेता और कार्यकर्ता भी भारतीय जनता पार्टी में प्रवेश करेंगे मैं ऐसा मानता हूं कि उनके प्रवेश के कारण महाराष्ट्र में और विशेष रूप से मराठवाड़ा में भारतीय जनता पार्टी और हमारी जो महायुति है इसको निश्चित रूप से फायदा होगा मैं उनका फिर एक बार बहुत बहुत स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं और उनसे निवेदन करता हूं कि वे आप सभी को संबोधित करें। राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस जी हिंदी मराठीतच बोलू महाराष्ट्राच्या भाजपचे अध्यक्ष श्रीमान बाबनपूडे जी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहे काँग्रेस भाजपचे पन्नास वर्षाची सवय पन्नास वर्षाची सवय असते मुंबई भाजपाची कार्यालयात तेवढं थोडस मला एक्सक्यूज करा पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर अजूलकरजी आणि सर्व विधान परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य नेते चाहते ज्यांनी मनापासून मला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असत असताना सुधारण सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचालता करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन एक डेव्हलपमेंटल ऍटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे घेतलेलो आहे देवेंद्रजी विरोधी नेते होते मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसरा दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला, मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारने तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजपवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षाला एक असं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त, जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये तर मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतं की मला ही व्यक्तिगत टिकाटप स्पष्ट केलेला आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केलंय विविध ज्याला आपण म्हणून की मध्ये भिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाचे कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला भाऊनकुळेजींनी आताच पावती दिलेली आहे पक्षप्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उदाहरण ठेवलेलं नाही काही फीज आहे ती त्यांना मी प्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे विधवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्त्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण हो पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत म्हणजे मला सांगायला हरकत नाही आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप ते केले मित्रिकोणावर केले नाही आणि ते चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भवन वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे टीक टीका होते कि की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही हेतू तो, तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती मज प्रामाणिकपणे विरोधात असतात केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल त्या जाऊन महाराष्ट्र पाहिलेला आहे महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी सभागृहाच्या असतील पक्ष धोरणं असतील त्या संदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवली ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहली अशा प्रकारची निश्चित सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची तिके ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या जा भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठली मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानतो या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोकमंडात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला आहे आहे आणि आज जेव्हा माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्र बस एवढं ज्या निमित्ताने मला सांगायचं की अधिक काही त्याच्यावर तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चित योग्य सर में। दीजिए मैं आज भारतीय जनता पार्टी में यहाँ पर मैंने प्रवेश लिया है और मैं आभार मानना चाहूँगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह सम्मान जी गृहमंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा जी का देवेंद्र फडनवीस जी का पवनपुड़े जी का आशीष शेरा जी का सभी में साथ में बैठे हुए मेरे आए हुए हमारे सहयोगी अमर से रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने का मौका दिया और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर संधि दी है एक मौका दिया है मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए एक पॉजिटिव एटीट्यूड लेके डेवलपमेंटल एटीट्यूड लेके आने वाले समय में काम करने की भूमिका मेरी है पहले भी रह चुकी है और आज भी मैं जो आया इस नए क्षेत्र में नई शुरुआत जब कर रहा हूँ तो मैं इसी डेवलपमेंट प्रधानमंत्री जी को जो सबका साथ सबका विकास ये भूमिका लेकर प्रधानमंत्री जो पूरे देश भर में जिन्होंने नेशनल इंटरनेशनल लेवल पे एक अलग अपनी छवि बनाकर एक अच्छा काम करके दिखाया है निश्चित तौर पर इम्प्रेस हूँ निश्चित रूप से मैं कोई

बस इससे ज्यादा मैं आपका वक्त नहीं दूंगा मैं आप सबका आभारी हूँ एक नई शुरुआत है कुछ गलतियां छोटी मोटी होती है तो शुरू शुरू में संभाल लीजिए अनेक सहकार ज्वाइन कर मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मी कोणाला हा माझा व्यक्तिगत डिसिजन होता मी कोणालाही आमंत्रित किंवा निमंत्रित केलं नाही बाकीचा विषय देवेंद्रजी आणि ते पाहतील काय करायचं शांतपणे असं तुम्ही तुमच्यापैकी कोण काय बोलताय आम्हाला काही लक्षात येत नाही आपल्याला जर प्रश्नोत्तर करायचे असतील तर तुम्ही शिस्त पाळली तरच होईल एका वेळी एक जण एकाने प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा विचारायचा नाही राज्यसभेचा अर्ज भरणार आहेत जा हाच ठीक की राज्यसभेचे अर्ज कोण भरतील कोण भरणार नाही याचा निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी करते केंद्रीय भारतीय जनता पार्टी राज्यसभेच्या आमच्या उमेदवाराची घोषणा करेल ती केल्यावर तुम्हाला समजेल Uh, देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है की हम उनसे कोई कॉपरेशन की उम्मीद तो नहीं कर सकते हैं ये राजनीतिक जंग है जन्म उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता नहीं इसमें कोई नई बात है कि जंग शुरू है तो हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे जीव। जीव। ऐसे से लोग जो चाहते है ये काम जो है प्रदेश अध्यक्ष बावनपुड़े जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर मैं मैं इसका जवाब मैं इसका जवाब इतना ही देता हूँ कि अशोक राव का की की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत रहिए हंड्रेड परसेंट देखिए उनका केवल महाविकास आगाड़ी ही नहीं उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है तो उनके अनुभव का यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे

सवाल ये है कि किसानों की समस्या है देश में उसको इस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर इसको तो फैसला लिया गया तो मैं नहीं समझता हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्याओं को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और मुझे उसमें जो हो रहा आंदोलन उसमें ध्यान निश्चित नहीं है बात नहीं हाँ उसी प्रश्न पहले से ऐसा

ना नाना पटोलेने दिला। <laughs> प्रवेश दिलाच होता की नाही आम्ही राहिलेच ना आमच्याकडे ते आता त्यांची सवय आहे ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही कुठल्या एका पदावर टिकू शकत नाही आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते तिने रिक्त सोडून गेले फार गांभीर्यात ते घेऊ नका ते जे सांगितलं नहीं जरूरी नहीं ऐसा है कि आ, सोच विचार तो चल ही रहा था और मैं देख रहा था अच्छा मुहूर्त है आज का तो उसने कर दिया उसने <laughs> ऐसा कोई जरूरी नहीं कि कोई चीज को कोई रिजल्ट देना ही चाहिए जी और फिर आपने बीजेपी में प्रवेश करने का फैसला लिया जी तो जो देखिए तो दे मैं ये दो चीजों के लिए अलग जवाब देना चाहूंगा सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था बिल्कुल स्विच ओवर चेंज ओवर और ये करने के लिए काफी विचार विमर्श करना पड़ा ये मैं जरूर कहूंगा इट वॉज इट इन इन इंटरेस्ट ऑफ़ डी स्टेट ऑफ़ महाराष्ट्रा, इन डी इंटरेस्ट ऑफ़ माय ओन डिस्ट्रिक्ट, इन डी इंटरेस्ट ऑफ़ डी नेशन मैं बोल रहा हूँ कि ये कुछ चीज़ें अच्छे होनी तो उसमें अपना योगदान होना चाहिए। पॉलिटिकल गले जो भी चीज़ें हैं, लेटेस्ट गेट इंवॉल्व्ड इन डी नेशन बि� मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली ये भी कोई डिनाई नहीं कर सकता तो इट वॉज नॉट नॉट मतलब ये मैं पर्सनली ऑर्गनाइज हूँ पार्टी के लिए मेरी पार्टी की लीडरशिप में ऑर्गनाइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बोछार कोई चीज़ की करते हुए उचित तो नहीं है ठीक मैंने फैसला किया इंडिविजुअली मैंने पार्टी को डैमेज करने की कुछ नहीं ओन पर्सनल डिसीजन मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है वो मेरी नेशनल पार्टी डालती है not listened. you were not listened, to, uh, you were not listened so by your uh, center leadership that is what being said and uh, uh, the state leadership you were also unhappy with the state leadership let's uh, not talk about what has happened we are switching on to a new system now so I think it's better we be discuss <laughs> <laughs> परंपरा परंपरा दुसरी होती विरोधी पक्ष नेते ती ते विरोधी पक्ष नेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल आमचा काही एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे नाही असं असा काही चौदा आमदार आणणार आणि ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेश अध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतात जिनकी बात की मैं उनको अड़चन में नहीं लाना चाहता पर उनका भी इंतजार है <laughs> उनसे हमारी कोई बातचीत नहीं है तो। देखिए अशोक चौहान जी दो बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेशन का कद है इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाए आरोप असा है की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठ बांधता येत नाही कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुणे सोडून आमच्यासोबत काय येत आहे याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो त्यांना समजत नाही आणि मग जे नेते आहेत सीझन नेते आहेत ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात टाक त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतो आहे आपलं नेतृत्व काय करत आहे मग त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलो पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही ज्यांनी काँग्रेस मोठी केली ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही असं आत्मचिंतन त्यांनी केलं